जय शिवराय. मी पांडुरंग कदम. सर्वप्रथम आपल्या सर्वांना या ठिकाणी सांगू इच्छितो की मराठा समाजासाठी आजचा जो दिवस आहे सगळ्यात आनंदाचा दिवस आहे, कारण मागील कित्येक वर्षापासून मराठा आरक्षणाचा जो प्रश्न पडून होता तो प्रश्न या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांनी जे मराठा आरक्षणाचं लढा उभा केला होता त्या लढ्याला या ठिकाणी आज यश मिळालेलं आहे आणि मागच्या कित्येक वर्षापासून पडून राहिलेला मराठा आरक्षणाचा प्रश्न या ठिकाणी आज मिटलेला आहे. आणि तुम्ही पाहिलं असेल महाराष्ट्रातील गावागावामध्ये, शहरा शहरामध्ये मराठा बांधव मोठ्या उत्साहाने या ठिकाणी हा आनंद व्यक्त करत आहेत. गावागावामध्ये, खेड्यामध्ये, शहरामध्ये सगळीकडे आनंदाच्या वातावरणामध्ये मराठा समाज या ठिकाणी नाचत आहे. आपण पाहिलं असेल मनोज जरांगे पाटील म्हणजेच आमच्या दादांनी हा लढा उभा करत असताना किती खस्ता खाल्ल्यात, स्वतःचा प्राण या ठिकाणी पणाला लावला आहे. तुम्ही पाहिलं असेल 17 दिवस उपोषण या ठिकाणी मनोज जरांगे पाटील म्हणजे दादांनी या ठिकाणी केलं होतं. ही सोपी गोष्ट नाही आहे, म्हणजे पूर्ण स्वतःचा प्राणाची बाजी लावून हा लढा शेवटपर्यंत मनोज जरांगे पाटील यांनी धरून ठेवला होता आणि शेवटी या ठिकाणी लढा जिंकले सुद्धा आहेत. परंतु असं होत असताना काही आपल्यातलेच आहेत मराठा बांधव असतील, म्हणजे बाकी कोण काय म्हणतं त्याच्याबद्दल मला दुःख नाही आहे, कारण की त्यांचं कामच आहे. इतर जे आपले विरोधक आहेत ना, तर त्यांचं कामच आहे, त्यांनी ते त्यांची बाजू मांडतच असतील, ते कायम विरोध करतील, त्यांच्यात मला त्यांच्याबद्दल बोलायचं नाही. परंतु फेसबुकवरती, सोशल मीडियावरती काही आपलेच मराठा बांधव आहेत, ते मनोज जरांगे पाटील यांनी दादांनी ज्या काही भूमिका घेतलेल्या आहेत, त्यांनी काही ज्या मागण्या मांडलेल्या आहेत त्यांच्याबद्दल संशय उपस्थित करतायत. खरंच आरक्षण भेटलं का, का पूर्वी पहिल्यासारखं होईल, असं करण्याचा प्रयत्न करतायत. तर दादांनो, तुम्ही मनोज जरांगे पाटील म्हणजे आपल्या दादांच्या बाबत संशय घेण्याचा तुम्ही विचारही करू नका. दादांनी अशी कित्येक आंदोलनं उकळून पिलेली आहेत, स्वतःचं आयुष्य या ठिकाणी पूर्णपणे या समाजासाठी वाहिलेलं आहे आणि त्यामुळं दादा या सगळ्या आरक्षण काय असतं, कसं बसतं, कोर्टात टिकतं का न टिकतं, या सगळ्या गोष्टींचा अभ्यास या ठिकाणी दादांचा झालेला आहे. तुम्हाला आरक्षणातलं अ सुद्धा या ठिकाणी कळत नाही, तुम्ही बायकोला सोडून या ठिकाणी एक दिवस सुद्धा मुंबईला जाऊ शकत नाही. तर अशा लोकांनी, किमान अशा लोकांनी सुद्धा जो या ठिकाणी स्वतःच्या संसाराचा एक सेकंद सुद्धा या ठिकाणी या समाजासाठी देऊ शकत नाहीत, एक दिवस सुद्धा या ठिकाणी देऊ शकत नाहीत, फक्त या ठिकाणी फेसबुकवरनं, व्हॉट्सअपवरनं, इंस्टाग्रामवरनं या ठिकाणी ज्ञान पाजळू शकतात, अशा लोकांना या ठिकाणी सांगू इच्छितो, कृपया मनोज जरांगे पाटील म्हणजे आमच्या दादांना आज त्यांनी जो निर्णय घेतला आहे तो काही एकट्याने निर्णय घेतला नाही. शिष्टमंडळासोबत चर्चा झाली, झालेल्या चर्चेसंदर्भात मराठा बांधवाची मोठी एक विराट सभा घेतली, सगळ्यांचं होकार स्वीकारला आणि त्यानंतर या ठिकाणी सगळ्या गोष्टी प्रोसेसमध्ये गेलेल्या आहेत. आणि दादांना खरंच खूप चांगल्या प्रकारे माहिती आहे कोणत्या आंदोलनामध्ये कुठं थांबायचं, कुठं पुढं जायचं, हे दादांना खूप चांगल्या प्रकारे माहिती आहे. त्यामुळे तुम्ही सोशल मीडियावरती स्वतःचं ज्ञान पाजवू नका. तुम्हाला काय अक्कल आहे? जर तुम्हाला एवढी अक्कल असती तर समाजासाठी आतापर्यंत का नाही करता आलं तुम्हाला? अरे, तू माणूस स्वतःच्या संसाराचा विचार केला नाही, स्वतःच्या जीवाचा विचार केला नाही. जर एखादा आपला मोठा भाऊ दादा जर आपल्यासाठी एवढं साऱ्या गोष्टी करू शकतात, तर मग इतक्या वेळ तुमच्या आपले जे राज्यकर्ते त्यांनी आपल्या समाजाची पुरी वाट लावली, त्यावेळेस थोबाड गप बसून होतात. मग आताही तसंच गप बसून राखीर बाबा होत. कृपया विनंती आहे, दादांनी जो आपला विजय, मराठा समाजाला विजय मिळवून दिलेला आहे, त्याचा आनंद उत्सव या ठिकाणी साजरा करता येत नसेल तर कमीत कमी दादांनी जो घेतलेला निर्णय त्याच्याबद्दल प्रश्नचिन्ह सुद्धा या ठिकाणी उपस्थित करू नका. नाही तर तुमचा या ठिकाणी आमच्या मराठा समाजातील जे तरुण भाऊ आहेत त्यांच्याकडनं योग्य पद्धतीने या ठिकाणी समाचार घेतला जाईल. तुम्ही तुमचं पहा ना, तुम्ही तुमच्या संसाराचाच विचार करा. दादांनी काय निर्णय घेतला, हे टिकन का नाही टिकन, सरसगट भेटणार का नाही भेटणार, काय होणार, या सगळ्या गोष्टीची चिंता दादाला आहे. तुझ्यापेक्षा दादांना या गोष्टीची चिंता खूप आहे. तू तुझ्यापुरताच या ठिकाणी विचार कर. तुला लय विचार होता याच्या अगोदर, तर दादाच्या अगोदर या ठिकाणी चांगलं एखादं आंदोलन उभं करायचं की याच्यामध्ये खूप मोठे लोकही आहेत. मी एका व्यक्तीला टार्गेट बोलून या ठिकाणी मी बोलत नाहीये. जे कोणी दादाच्या विरोधात, त्यांनी घेतलेल्या निर्णयाच्या विरोधात बोलतायत, मी त्या सर्वांना उद्देशून या ठिकाणी बोलतोय. त्यामुळे कुणीही कृपया पर्सनली घेऊ नये. आणि जर घ्यायचंच असेल तर आम्ही त्यालाही घाबरत नाही. इथं आम्ही मोठमोठ्याला घाबरत नाही, तर तुम्ही काय चीज आहे. त्यामुळे मराठा समाजामधले जे सोशल मीडियावरती नाना दादांना या ठिकाणी ज्ञान पाजळतायत त्यांना विनंती आहे, कृपया आपण हे ज्ञान पाजळणं थांबवा, नाही तर आपला या ठिकाणी हिशेब घेतला जाईल. तूर्त थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय. एक मराठा लाख मराठा. पुन्हा एकदा या मराठा आरक्षणाच्या लढ्यासाठी ज्यांनी कोणी प्रत्यक्षरित्या अप्रत्यक्षरित्या या ठिकाणी योगदान दिलं, या सर्वांचे या ठिकाणी मी एक तुमचा लहान भाऊ म्हणून या ठिकाणी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. जय जिजाऊ, जय शिवराय.